राज उद्धव युतीमुळं भाजपला फरक पडणार नाही, राज उद्धव भाजपसमोर टिकणार नसल्याचं नारायण राणेंनी म्हटलंय. तर राज उद्धव यांच्याकडे काहीच उरलं नसल्याचंही नारायण राणेंनी म्हटलंय. नारायण राणेंकडून उद्धव राज यांचा पाणउतारा होतोय का, हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण नारायण राणेंनी उद्धव राज यांच्यावर टीका केलेली आहे. काय नेमकं नारायण राणेंनी म्हटलेलं आहे आपण पाहूया.
नारायण राणेंकडून राज-उद्धव यांचा पाणउतारा. भाजपसमोर राज-उद्धव टिकणार नसल्याचा दावा. राज-उद्धव यांच्याकडे काहीच उरलं नसल्याचा टोला. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या युतीबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार की नाही, एकत्र आले तर राज्याचं राजकीय चित्र कसं असेल यावर महाराष्ट्रात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. असं असतानाच भाजप नेते नारायण राणेंनी दोन्ही भावांच्या युतीवर मोठं भाष्य केलंय. भाजपच्या लाटेसमोर ठाकरे बंधूंचं काहीच चालणार नाही अशी बोचरी टीका नारायण राणेंनी केली आहे.
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये टिकणार नाही आणि पूर हा जाचक नाही आहे, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा. म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे. सर्वसामान्य लोकांसाठी केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मला उतरवण्यात आलं 2.5 वर्ष अपमान करून, असं सांगणार का? uddhav thackeray कुठल्या विषयावर बोलणार? 26 वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाच्या भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
नारायण राणे राज आणि उद्धव ठाकरेंवर एवढंच बोलून थांबले नाहीत, दोन्ही ठाकरे बंधूंची राजकीय ताकद संपल्याचं देखील राणे म्हणाले. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंकडे आता काहीच उरलं नसल्याची टीका सुद्धा नारायण राणे यांनी केली आहे.
raj thackeray uddhav thackeray एकत्र येते,
अरे कोणी येऊ दे ना, मग आम्हाला, मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळ.
मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार, चमत्कार, असे काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांचा हिशोब करा ना.
नारायण राणेंच्या टीकेवर मनसेतून तीव्र प्रतिक्रिया उमटली. raj thackeray राजकीयदृष्ट्या संपलेत असं म्हणणारे नारायण राणे राज ठाकरेंच्या घरी रांग लावून का उभे असतात अशी टीका मनसेने केली आहे.
राणे साहेबांनी लोकसभेच्या वेळेला आवर्जून raj thackeray साहेबांना कोकणात सभा घ्यायला लावली होती, हे विसरले का ते?
आणि मला वाटतं त्या सभेमुळेच त्यांना थोडासा जो काही विजय प्राप्त झाला. बहुतेक सगळ्या गोष्टी राणेसाहेब विसरायला लागल्यात, वयोमानानुसार त्यांना काही गोष्टी आठवत नसतात. राहिला युतीचा प्रश्न, युती होणार नाही होणार त्या दोन बंधूंचा विषय आहे, परंतु दोघांचं काहीच राहिलं नाही हे जे वक्तव्य करणारे राणेसाहेब जे आहेत त्यांना एवढाच माझा एक प्रश्न आहे की वारंवार तुम्हाला जेव्हा गरज भासते तेव्हा raj thackeray साहेबांच्या दारात येऊन विनंती करता, प्रचाराला या, माझ्या मुलाच्या प्रचाराला या, माझ्या प्रचाराला या. मग ह्या गोष्टीचा थोडासा त्यांनी विचार करावा.
नारायण राणेंनी uddhav thackeray आणि raj thackeray या दोघांसोबत अनेक वर्षांपासून काम केलंय. राज उद्धव यांच्या संभाव्य युतीबाबत राज्यभर चर्चा सुरू असताना नारायण राणेंनी राज आणि उद्धव ठाकरेंचा पाणउतारा केल्यानं आश्चर्य व्यक्त केले जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.